खतरनाक रस्ता मित्रांनो या ठिकाणी, इतकं काटेरी जंगल आहे मित्र. नमस्कार मित्रांनो, कसे आहात आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अतिशय जबरदस्त पाऊस होऊन गेला आहे. त्यामुळे सृष्टी अशी सुजलाम सुफलाम हिरवीगार झाली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे सृष्टीनं अशी हिरवेगार रूप हे धारण केले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या निसर्गाला पाहून मला दोन गाण्याच्या ओळी सुचत आहे, तर तुम्ही ऐका मित्रांनो. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. ओ नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भीर भीर गारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. अतिशय सुंदर हे वातावरण बघू शकतो मित्रांनो. खाली एवढं सुंदर आहे मित्रांनो दृश्य, तर माळरानावरती किती सुंदर नजारा असेल मित्रांनो. तर तो नजारा पाहण्यासाठी मित्रांनो आपण आज आपल्या माळरानावरती जाणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि नवीन असाल मित्रांनो तर माझ्या चॅनल सबस्क्राईब देखील करा मित्रांनो. तर चला भेटूया माळरानावरती. चला मित्रांनो, आता आपण डोंगरमाळ चढण्यास सुरुवात केली आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे श्याम आहे, पुढे संकेत चालला आहे आणि आपले मित्र बाकीचे तिकडून येत आहेत, रवी, निखिल, ते लखन, निखिल, रवी, रवी खंडागळे आले आहेत मित्रांनो. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया आता माळरानावरती. तुम्ही बघू शकता मित्रांनो, समोर थोडा स्पॅच आहे आता. या साईडनं उंची कमी आहे माळरानाची आणि पलीकडे साईडने मित्रांनो भरपूर उंची आहे. वरती चढ सुरुवात झाली आपल्या आता. बघू शकता मित्रांनो तुम्ही खाई, पूर्ण खाई मित्रांनो या साईडनं. आणि पलीकडे साईडने मित्रांनो आपल्या गावचं तळं आहे. ते तळं मी आपला तुम्हाला दाखवतो थोड्या वेळामध्ये. तर चला आपण त्या साईडला जाऊया आता. प्रचंड दम लागला आहे मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, रस्ता आता पूर्ण वाकून येत आहेत मित्रांनो सगळे. पूर्ण झाडं, पूर्ण काटेरी वनस्पती आहे तिथे. काटेरी पाहिलं, हे बघ, सगळे वाकून येतात पूर्ण. पूर्ण काटेरी झाडं आहे तिथे. डोळ्याला लागच भीती वाटते काटे. पूर्ण काटेरी जंगल आहे मित्रांनो वर. या ठिकाणी सर्व आपल्या गावातले गुरे चरायला येतात.
बंद आहे.
रस्ता मित्रांनो बघू शकता तुम्ही. रस्ता बघा मित्रांनो, किती भयानक रस्ता. रस्ताच नाही मित्रांनो, आपला रस्ता काढत जावा लागणार आता. आहे का रस्ता पलीकडून? बघा बरं.
रनिंग मध्ये जावं लागेल.
हो मित्रांनो, रस्ता आपल्याला सापडत नाही. इकडून ह्या साईडने, ह्या साईड जाऊया चला. ह्या साईडने जाऊया चला.
रस्ता असेल भाऊ तिकडं.
भाऊ, तिकडून लय अडचण आहे पुढं.
मग चला, जो जो रस्ता करा असेल चला मग. इकडून भयानक रस्ता आहे, श्याम घुसला आतमध्ये आता.
जा इकडून.
आता एक एक जण ह्या जंगलातून घुसत आहेत बघा. हे बघा. चला मित्रांनो, आपण आज जाऊया. बघा मित्रांनो, आपलं सूत्र खाली वाकून जावं लागणार आहे काट्यामुळे. खतरनाक रस्ता आहे मित्रांनो या ठिकाणी. इतकं काटेरी जंगल आहे मित्रांनो, खतरनाक. खतरनाक जंगल मित्र काटेरी. ओके. या ठिकाणी मित्रांनो मोर देखील भरपूर आहेत, पण त्या पलीकडे साईडला आहे मित्रांनो मोर. मित्रांनो, आपण निघले आता झुडपामधून. अतिशय दाट काटेरी झाड आहेत मित्रांनो या ठिकाणी. काटेरी रस्ता पार करत करत आपण आता चांगल्या रस्त्याने आलो आहोत. तर बघू शकता, खतरनाक काटेरी वन आहे मित्रांनो आपल्या डोंगरावरती. बघू शकता मित्रांनो, खाई भरपूर भरपूर मोठी खाई आहे मित्रांनो. पाय जर घसरला डायरेक्ट खालीच मित्रांनो, त्यामुळे आपलं सांभाळून चालावं लागेल. आणि पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे घसरण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे आपण सांभाळून जात आहोत. बघू शकता माझ्या पाठीमागे. तर मित्रांनो, आपले सगळे मित्र समोर गेले आहेत त्याला पाहण्यासाठी. आता आपण आले पाठीमागे. आता 2 मिनिटामध्ये आपण तिथे पोहोचणार आहोत आपण त्या टोकाला. आणि त्या ठिकाणी मित्रांनो अतिशय सुंदर नजारा आपल्याला दिसणार आहे. आणि फायनली मित्रांनो, आपण या टोकाला पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा सुंदर नजारा.
हे बघा मित्रांनो, आमच्या गावचं तळं आहे. पूर्णपणे फुल भरलं आहे मित्रांनो तळं.
इकडे सांडा भरत आला
आणि तुम्हाला जे माझ्या पाठीमागे दिसतं मित्रांनो, ते माझं गाव आहे आणि हा गावचा तलाव.
तिकडे पुढं
हे गारनाकडले काय?
ती तिथं आहे, ते मोठं येडं ते बारीक आणि ते पलीकडलं ते याच आहे वडीच.
ती गारनाकड. हा,
येडं लय लहान आहे वाटतं म्हणजे.
हे कोणतं तळ आहे?
शाना.
हे शान आहे.
बघू शकता मित्रांनो, हे बघा श्याम, निखिल, संकेत, लखन, रवी, श्याम सर्व या ठिकाणी बसले आहे मित्रांनो. अतिशय कम्फर्टेबल जागा आहे मित्रांनो या ठिकाणी. हे बघा, अतिशय थंड हवा सुटली आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, हे बघा बसण्याची व्यवस्था आहे, दगड आहेत खूप मोठा मोठाले. सर्व आता थंड हवेचा आनंद घेत आहेत. तर आपण थोड्या वेळ इथं बसूया आता.
कुठं का दाखवतो नंतर?
असं करू आज बाजू. तर मित्रांनो, चढताना आपण त्या ठिकाणी चढलो होतो पलीकडे साईडनं, उतरताना आपण ह्या साईडने उतरणार आहोत, कारण या ठिकाणी सुद्धा आपला गावाला रस्ता आहे.
ए नको ए. भाकरी आण लागेल.
तर चला मित्रांनो, आता आपण उतरूया.
तो अतिक्रमण हटवायला काय घरी परत
खूप घसरगुंडी आहे मित्रांनो, घसरण्याची भीती वाटते, त्यामुळे दमन उतरूया आपण आता. आणि पाऊस पडल्यामुळं पुरं चिखल आहे मित्रांनो, घसरण्याची दाट शक्यता आहे.
मोर मोर मोर.
चला मित्रांनो, डबल आता काट्याचा रस्ता, काट लागले आहे. इथून थोडं आता आरामशीर उतरू आपण आता. इथून थोडं अवघड रस्ता आहे,
आपण पावन खंडीत जाणार आहोत.
पूर्ण घसरण्याचा रस्ता आहे मित्रांनो या ठिकाणी. घसरणे आहे आणि काटे देखील आहेत. दमून उतरूया आता, कारण आपल्या आज एखादा कॅमेरा सुद्धा आहे, त्यामुळे आपलं जपून उतरणं आहे. बाकीचे सगळे फास्ट उतरत आहेत. पूर्ण चिखल आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण खाली उतरलो आहोत. अतिशय कसरत करायला लागली मित्रांनो आपला खाली उतरण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आम्ही खाली उतरलो आहोत. अतिशय खतरनाक रस्ता होता मित्रांनो, पूर्ण घसरगुंडी होती.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पूर्ण घामाने भिजला आहे मी उतरताना. पूर्ण दमछाक झाली होती आमची सर्वांची, तर रस्ता एवढा अवघड होता मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा सुंदर नजारा. यो तळं पूर्ण भरलं आहे, पूर्ण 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 भरलं आहे मित्रांनो तळं. अतिशय तुफान पाऊस झाला होता मित्रांनो. एका पावसामध्ये हे तळं भरलं आहे मित्रांनो, एकाच पावसामध्ये. बघू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपलं तळं, डोंगरमाळ सर्व फिरून झालेलं आहे.
किती असतील सेवा घ्या.
आता आता आपण जात आहोत घराकडे. अतिशय धमाल केली मित्रांनो आपण, निसर्गाचा आनंद घेतला, डोंगरमाळ फिरलो आणि उतरताना तळ्याकडून सुद्धा आलो मित्रांनो आपण. अतिशय तलाव हा फुल भरला आहे मित्रांनो, त्यामुळे खूप मजा आली मित्रांनो आम्हाला.